रेवणसिद्ध घाटातील रस्त्यासाठी वैभवदादा झाले आक्रमक. विजापूर गुहागर या महामार्गाचं काम जवळजवळ पूर्ण झालेलं असताना या महामार्गावरील तीर्थक्षेत्र श्री रेवणसिद्ध घाट परिसरात गेल्या दोन वर्षाहून अधिक महामार्गावरील काम झालेलं नाही. त्यामुळं या घाट परिसरात रस्त्याची अवस्था खूप बिकट झाली आहे. त्यातच मागील आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे तर या घाट परिसरातील रस्त्याची चाळणच झालेली आहे. शेजारी असलेल्या डोंगरावरील पावसाच्या पाण्यानं पूर्णतः रस्ता वाहून गेलेला आहे. त्याचबरोबर मोठ्या पाण्याच्या प्रवाहामुळे मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. या रस्त्यावरून जात असताना वाहन चालकांना मोठी कसरत करून वाहनं चालवावी लागतात आणि त्यातच लहान मोठे अपघात होत आहेत. काही जणांना या अपघातातून मोठी आर्थिक किंमत मोजावी लागलेली आहे, तर काहींना कायमस्वरूपी अपंगत्व आलेलं आहे, तर काहींना आपला जीव गमवावा लागलाय. भविष्यात शाळा महाविद्यालय सुरू होत आहेत, त्यामुळे या महामार्गावर वर्दळ अधिकची वाढणार आहे. या सर्व परिस्थितीचा विचार करून माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी नॅशनल हायवे कोल्हापूरचे डेप्युटी इंजिनियर यांना ही सर्व परिस्थिती फोन करून सांगितली व लवकरात लवकर या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था तात्पुरती मलमपट्टी करून तरी दूर करावी व शासनाकडून कायमस्वरूपी या घाटात दोन्ही बाजूंनी कॉन्क्रीटचे कठडे व डोंगरातून येणाऱ्या पाण्याचा विसर्ग होण्यासाठी गटारीची सोय व्हावी अशी मागणी त्यांच्याकडे केली असता राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर विभागाचे बागवान साहेबांनी या मागणीकडे सकारात्मक भूमिका मांडून थोड्याच दिवसात शासन स्तरावरून या रस्त्याच्या बाबतीत निश्चितच सकारात्मक निर्णय घेऊन वैभव पाटील यांच्या मागणीनुसार दोन्ही बाजूंनी कठडे व गटारीचं काम करून कायमस्वरूपी ठोस रस्त्याचं काम करण्याची ग्वाही दिली आहे.
Sir good morning.
हां, good morning sir, good morning.
Good morning sir. Sir एक विनंती होती. काय झालंय सर, ते आमच्या विट्यामधून आपण रेवणसिद्धाला जातो, रेणावीचा जो घाट आहे विजापूर गुहागरवरती, तर आता जसं सुरलीला आपण सगळ्यांनी मार्ग काढून ते एका बाजूला गटर आणि परत तो रस्ता तो डांबरीकरण वगैरे आपण करून घेतला, तर ते आमच्या रस्त्याची फार दुरावस्था आहे हो त्या पिरियडमध्ये.
बरं बरं बरं.
आणि आमचं कसं आहे सर, सांगा सर, आपण सांगा सर.
नाही, ते काय ते काय झालं आहे, आता मी प्रोजेक्ट मंजुरीला टाकलेला आहे मी बॅलन्सवरचा.
बरं सर,
तो आता आमच्या दिल्लीला गेलेला आहे.
बरं सर,
दिल्लीत दिल्लीतनं आमचा तो आता मंजूर होईल.
बरं
त्यावेळेस सगळंच आम्ही धरलं आहे साहेब. कठडे धरले आहेत, ते रेलिंग धरलं आहे, खड्डे धरले आहेत, सगळं सगळं धरलं आहे साहेब.
धरलंय का? बरं. कारण फार दुरावस्था म्हणजे आता सर आता काय तिथं वर्दळ फार असते.
फक्त काय आलं आहे, नाही सर, लक्षात आलं आहे.
आमच्या रेवणसिद्धाचं महात्म्य आहे आणि तुम्हाला माहिती आहे येणं जाणं भरपूर आहे त्या रोड, आणि इतका आता अक्षरशः चाळण म्हणलं तर वावगं ठरणार नाही अशी परिस्थिती आहे.
हो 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 येस येस येस. हो हो हो.
कमीत कमी सर काय आपल्याकडे तसं काय असते का, समजा बाजूचे पाणी जरी बाजूनं, हां सर, हां
नाही झालं कसं माहिती आहे काय? नाही सर, काय झालं, काढतो काढतो सर. काय झालं माहिती आहे काय, आमच्याकडे कुठलाच प्रोजेक्ट मंजूर नाही साहेब.
<laughs> आहे बरोबर बरोबर.
कारण तुम्हाला पण माहिती आहे, सगळे प्रोजेक्ट दिल्लीतनं मंजूर होतात आणि आम्ही एवढा प्रयत्न करालो साहेब.
नाही आमची आमची विनंती काय, साईडनं जरी आपण जर चर मारून जरी दिल्या का नाही सर, ते कच्च्या मशीन घालून, तर ते वरनं येणार, म्हणजे आता डोंगर आहे, डोंगरावरनं येणारं पाणी जरी बाजूला गेलं तरी आहे रस्ता सुद्धा सर तो उपयोगात आला असता.
येस येस येस. बरं बरं.
आपण दोन वेळा त्याला त्याला आम्हाला म्हणजे आम्ही विनंती केली होती, बरेच जणांनी सांगितल्यानंतर आपण ते डागडुजी करून दिली होती, खड्डे वगैरे भरून तुम्ही दोन वर्ष दिलेत आम्हाला.
येस सर. हो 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 हो
पण ह्या वर्षी काय झालं, पाऊस आत्ता जर उन्हाळी जे आता कंटिन्यू झाला, वरनं येणारं पाणी रोडवरती गेलं की मग ते संपूर्ण वाहून जाते.
हो हो. येस.
आणि आता अशी परिस्थिती आहे की सगळा उखडलेला रस्ता आहे पूर्ण.
आणि टू व्हीलर आणि आता शाळा कॉलेजेस चालू होतील, तिथनं वर्दळ जास्त विट्याला येणार आहे, संख्या फार मोठी आहे सर.
हो हो. नाही सर, काय बघतो मी जरा काय होतं.
काय आपण त्याच्यामध्ये तात्पुरतं काय आपण करून देत असाल आणि मग मंजूर झालं आपण करणारच आहात.
येस येस नाही, ते तर शंभर टक्के साहेब, अगदी चांगला करून देणार आहे मी, असं साधा पण करणार नाही, एकदम व्यवस्थित करून देणार आहे.
येस, बरं सर, बरं, येस. फक्त आत्ता आत्तासाठी आपण काय करू शकलो असतो तर बरं झालं असतं.
त्यासाठी मी सर बघून घेतो मी जरा मी जरा बघून घेतो काय करता येते.
हां, येस, आपल्याला काय त्यात मार्ग निघत असतं बरं होईल त्याच्यामध्ये.
Yes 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 thank you.
Okay sir, okay, thank you sir, thank you, good day.
Khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.